तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जी रामधून निघत असते, त्यामध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. तर आजचा विषय आपला ऑपरेशन सिंदूर आणि ब्लॅकआउट हे दोन विषय आपण घेतलेले आहे. यावरती आपल्याला चिंतन मंथन करायचं आहे आणि भारत देशासाठी जे जवान सीमेवरती लढत आहे त्यांनाही सुद्धा आपल्याला मानाचा मुजरा द्यायचा आहे. तर अशा वेळेस हे विद्यार्थी जे म्हणतील त्यानंतर पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. हा, ready, one two three start.
Bharat माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
हमारा भारत
जिंदाबाद जिंदाबाद.
हमारा भारत
जिंदाबाद जिंदाबाद.
हमारा भारत
जिंदाबाद जिंदाबाद.
भारत के शहीद जवान
अमर रहे, अमर रहे.
भारत के शहीद जवान
अमर रहे, अमर रहे.
जय जवान
जय किसान, जय विज्ञान.
जय जवान.
जय किसान, जय विज्ञान.
झाड़ जड़ूले शस्त्र बनेंगे,
हम बनेंगे सेना.
झाड़ जड़ूले शस्त्र बनेंगे,
हम बनेंगे सेना.
पत्थर सारे बॉम्ब बनेंगे,
नाव लगेगी किनारे.
पत्थर सारे बॉम्ब लगेंगे,
नाव लगेगी किनारे. ऑपरेशन सिंदूर
महिलांना सलाम, महिलांना सलाम.
ऑपरेशन सिंदूर
महिलांना सलाम, महिलांना सलाम.
ऑपरेशन सिंदूर.
महिलांना सलाम, महिलांना सलाम.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण पाकिस्तान आणि भारताच्या विरोधात सध्या जे युद्धाचं सावट निर्माण झालेलं आहे त्यावर आपण चिंतन मंथन केलं. यामागचं कारण असं की जम्मू काश्मीरला जेव्हा आपले पर्यटक फिरायला गेले होते तेव्हा आतंकवाद्यांनी आपल्या इथल्या पुरुष वर्गाला निवडून निवडून मारलं आणि या आतंकवाद्याच्या विरोधात भारताने मोहीम आखली. साऱ्या जगाशी प्रश्न केला, साऱ्या जगाने समर्थन केलं, फक्त आपल्या विरोधात पाकिस्तान गेला आणि आतंकवाद्याला त्यांनी समर्थन दिलं, म्हणून ही मोहीम आखलेली आहे. तर अशा आतंकवाद्याला समर्थन देणारा पाकिस्तान याच्यासोबत सध्या आपलं युद्धाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर अशा स्थितीमध्ये समजा युद्ध जास्त भडकलं, जास्त जर झालं तर आपल्याला एक ब्लॅकआउट हा विषय सगळं माहीत पाहिजे विद्यार्थ्यांना. समजा काही जर झालं तर आपल्या घरातले सगळे दिवे आहे, लाईट आहे, रोडवरचे सगळे बंद करायचे आणि अंधार, काळा अंधार करायचा, ज्यामुळं त्या शत्रूच्या विमानाला आपले खेडे किंवा शहर दिसले नाही पाहिजे, जेणेकरून ते बॉम्ब हल्ले करणार नाहीत आणि आपली जीवहानी होणार नाही. तर अशा स्थितीमध्ये आपण जर ते दक्षता घेतली तर आपला जीव वाचू शकतो. म्हणून केंद्र सरकार, भारत सरकार आणि राज्य सरकार जे काही आपल्याला निर्णय देतात त्याचं आपण पालन केलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी या टीव्हीवर किंवा मोबाईलवर हे जास्त युद्धाच्या बातम्या न ऐकता त्यांनी आपल्या अभ्यासाच्या कडे लक्ष दिलं पाहिजे किंवा खेळलं पाहिजे, परंतु आनंदाने राहिलं पाहिजे. परंतु याचं जास्त चर्चा करू नये, हा विषय विद्यार्थ्यांचा नाही. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की जय. गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद.